जय हनुमान बहुउद्देशीय संस्था भारत सरकारचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त आयोजित वृक्षारोपण व वृक्षपूजन कार्यक्रम बाबीर नगरी ऑक्सिजन पार्कमध्ये पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य सभापती प्रवीण माने यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपचे पुणे जिल्हा महामंत्री आकाश कांबळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष ओबीसी मोर्चाचे गजानन वाकसे, जय हनुमान बहुउद्देशीय संस्थानचे अध्यक्ष तानाजी मारकड, सामाजिक कार्यकर्ते भजनदास पवार, जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष प्रवीणकुमार शहा, अजय खांडेकर, अविनाश मोहिते, शिवाजी मारकड, यशवंत कचरे, विजयदादा पाटील, विष्णू मारकड, अमरसिंह पाटील, अजित पाटील, सामाजिक कार्यकर्ते जनार्दन पांढरमिसे, भाजपा ओबीसी सेलचे सचिव आबासाहेब थोरात, वैभव लावण, दीपक साळुंके, संदीप मारकड, किशोर मारकड, विजय मारकड, पत्रकार बाळासाहेब धवडे, महेश गडदे, राजू पाळेकर आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रवीण माने म्हणाले की वृक्षारोपण व संवर्धन यासाठी श्री बाबीर मंदिरासाठी सर्वतोपरी मदत करू, गावाबाहेर राजकारण करू, गावामध्ये एकोप्याने राहू, विकासासाठी एकत्र येऊ. श्री बाबीर देवस्थानचा ब दर्जा विकास आराखड्यात समावेश राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून व महायुतीच्या सहकार्यानं आपण सर्वजण एकत्र येऊन काम करू आणि बाबीर देवस्थानच्या चांगल्या पद्धतीनं विकास करू. श्री बाबीर देवस्थान हे नरसिंगपूरसारखं देवस्थान पायाभूत विकासांची सुसज्ज करण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन प्रवीण माने यांनी रुई बाबीर नगरीतील दिले. यावेळी प्रास्ताविक तानाजी मारकड यांनी केले आणि आभार वैभव मारकड यांनी मानले. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, आज चोवीस तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.